शिवसेना मोहने शाखेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाला गोविंदा पथक आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोहने NRC gate येथे पार पडलेल्या दहीहंडी उत्सवात शेकडो गोविंदा पथकांनी 5, 6 आणि 7 थरापर्यंत मनोरा रचून सलामी दिली. यावेळी उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, शाखा प्रमुख रोहन कोट व इतर पदाधिकाऱ्यांनी गोविंदा पथकांना रोख रक्कम तसेच पारितोषिके दिली.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा, तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे 1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोर हुशार. अरे 1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला, गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
सालाबादाप्रमाणे यंदाही मध्यवर्ती शाखा मोहने यातर्फे दहीहंडी उत्सव मोठ्या जोशात साजरा होत आहे. कल्याण पश्चिमचे माननीय आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने मध्यवर्ती शाखा मोहने तसेच शिवांजली मित्रमंडळ यांच्या संयुक्त आयोजित केलेले दहीहंडीचा उत्सव मोठा जल्लोषात तुम्ही बघत आहात. सर्व पदाधिकारी, मित्र पक्षाचे पदाधिकारी एकत्रित येऊन हा दहीहंडी उत्सव साजरा करीत आहोत आणि त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
मंचावर राठोड मॅडम आलेले आहे, यांच्या मोहने
नेहमीच 40 ते 45 गोविंदा पथक इथे सलामी देत असतात आणि त्यांना पारितोषिक वगैरे आम्ही मध्यवर्ती शाखा मोहनेच्या तर्फे त्यांना देत असतो.
तू पाठ तुझा फोडीन मी माठ, अगो तुझी माझ्याशी गाठ.
नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
1, 2, 3, 4, अमरपुऱ्यातली पोर हुशार.
1, 2, 3, 4, अमरपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला.
डोईवर बोज म्हणजे मडकस तोरा, राधाच्या वाट नको जाऊ चोरा.
अरे जन्माला घातलंस उघड्यावर टाकलंस, राजाला मिळतोय निवारा. अरे जन्माला घातलंस उघड्यावर टाकलंस, राजाला मिळतोय निवारा.
निळू भाऊ निळू भाऊ हो बाजूला, चल जा हो बाजूला, फुटाशी गोळी नाही तर देईन तुला. अरे हट अरे हट, नाही जमणार तुला, जमणार नाही तुला, फुकटचा ताप नको या बापाला.
अरे जा जा रे काका, फिरवू नको डोका, बघतो या नाका. जा जा रे काका, फिरवू नको डोका, बघतो या नाका.